अवतार झाला. देवकीच्या उदरी गर्भ वाढला. भक्त रक्षणाला अवतार झाला. देवकीच्या उदरी गर्भ वाढला. नारायणाच्या पाहुनी घ्या सावळ्या रूपाला. नारायणाच्या पाहुनी घ्या सावळ्या रूपाला. मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला.
मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला.
बंदिशाळेला.
जन्म माझा झाला बंदिशाळेला, जन्म माझा झाला बंदिशाळेला.
आलो मी कंसवदन्याला, आलो मी कंसवदन्याला, नारायणाच्या पाहुनी ग सावळ्या रूपाला, नारायणाच्या पाहुनी ग सावळ्या रूपाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला.
मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला, मी ग मोहन मुरलीवाला.
जनो, ऐका, तीन ताल सप्तपाताळ सप्तपाताळ नमन करणारा तोच मी श्रीकृष्ण भगवान. पृथ्वीवर मोठमोठे दैत्य होऊन गेले. पृथ्वी कंसाच्या भीतीने थरथर कापू लागली. देव पाहू लागले. देव, थांबा थांबा, आपापल्या आसनावर बसा. मी देवकीच्या पोटी आठवा अवतार धारण करून त्या कंसासुराचा वध करीन. बोला पुंडलिक वरदे. परंतु यमुनेसाठी गुरं चरण्यासाठी आलेल्या एकही सोंगाड्यांचा पत्ता लागत नाही. हाक मारून बघितलं पाहिजे. मेंढ्या, अरे मेंढ्या.
हॅलो देवा, हॅलो. अलीकड नदी रे, पलीकड नदी रे, मधी गोकुळ गाव. गोकुळ गावच्या कृष्णदेवांच्या दर्शनाला जा. गोकुळ गावच्या कृष्णदेवांच्या दर्शनाला जा.
अलीकडे
अलीकडे नदी रे, मधी गोकुळ गाव. अलीकडे नदी रे, पलीकडे नदी रे, मधी गोकुळ गाव. गोकुळ गावच्या कृष्णदेवांच्या दर्शनाला जा. गोकुळ गावच्या कृष्णदेवांच्या दर्शनाला जा.
रे पलीकडे नदी रे मधी गोकुळ गाव. अलीकडे नदी रे पलीकडे नदी रे मधी गोकुळ गाव. गोकुळ गावच्या कृष्णदेवांच्या दर्शनाला जा. गोकुळ गावच्या कृष्णदेवांच्या दर्शनाला जा.
तांबूला पण आणले.
म्हणजे काय? अरे मला कामं किती असतात तुला काय?
बांधून ठेवायची ती थंडीत ना कशाला आणले?
अरे तसा नसतो. काय झाली माहिती आज गडबड?
हा.
माझी माघारणी.
हा.
म्हणजे कोण?
तुझी बायको.
लवकर तुला माहिती, नेहमी दररोज जाते गाई सोडायला.
काय? हा.
अरे आज उठलीच नाही.
का रे थंडीत ना?
अरे थंडीतून, त्यामुळं माझी झाली गडबड.
हा.
कशा बशा गाई सोडल्या, तितक्या देवांचा आवाज.
होय.
गाई ठेवल्या तिकडं आणि इकडं आलो.
बरोबर. बरोबर.
पण मी काय बोलतोय, देव बाप्पाने हाक मारलाय खरा आहे, पण देव बाप्पा कुठं आहे?
हा. अरे देवबाप्पा आपल्या मागे आहे.
काय म्हणतो?
मग मागे आहे.
मला वाटलं पुढे आहे तुझे. माझी दर्शन घेऊया.
दर्शन घेऊया.
चल लगेच.
दोन दिवसांनी
वंदन असो.
आशीर्वाद आहे.
देव बाप्पा, एवढ्या घाई गडबडीने बोलायचे कारण तरी कोणते?
अरे पेंदा, अरे सुदामा, आज मला थोड्या चेंडू खेळायची खूपच इच्छा झाली आहे.
अरे एक पेंद्या, अरे देव बाप्पा काय म्हणाले?
देवान फळी आणि चेंडू खेळायची इच्छा झाली.
तेच मला सांग, बरेच दिवस आपण चेंडू आणि फळी खेळलेला नाही.
नाही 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 नाही.
गोट्यान बरेच दिवस भरपूर वेळा खेळलेला आहे.
होय.
तुम्ही मध्ये आता बरा नवीन काहीतरी.
नवीन काहीतरी नवीन.
पण काय मी काय बोलतोय, चेंडू आणि फली खेळायचं बरोबर आहे, पण चेंडू कुठं आहे आणि फली कुठं आहे?
बरोबर आहे. तुझ्याकडे आहे दोन्ही.
अरे माझ्याकडे बरोबर आहे, पण इथं घेऊन ना आलो मी.
मग मग घेऊन ये जा लवकर.
मी काय म्हणतोय, घरात जातो, चेंडू आणि फली घेऊन येतो.
जा लवकर ये, लवकर लवकर जा.
आलो लगेच. ओळखलीस?
नवीन आहे वाटतं.
नवीन म्हणजे ही माझी बॅट, ही म्हणजे माझी म्हणजे.
हॅलो रसिक हो, आपल्या समोर एक देखावा सादर करत आहोत, कालिया मर्दन. या कालियाने गोकुळवाशांना, गोर गरिबांना गाई गुराला ठार मारली, म्हणून भगवान परमात्माने आपलं रुद्र रूप धारण करून आपल्या सर्व सवंगड्यांना, पेंद्या वागड्या सुदाम यांना म्हणाले, आज मला चेंडू फळी खेळायचे. तर सर्व म्हणाले, सवंगडी म्हणाले, कुठे? तर यमुनेच्या डोहावरती. यमुनेच्या डोहावरती चेंडू फळीचा खेळ चालू असतानाच त्या परमात्म्याने हा चेंडू यमुना डोहात मारला आणि सर्व सवंगडी म्हणाले, देवा आता काय करायचं? तेव्हा देव म्हणाले, काही चिंता करू नका, हा चेंडू मी काढून देतो. आणि देवाने या यमुना डोहात उडी मारली. तेव्हा सर्व सवंगडे हाहाकार केला, देव बुडाले, देव बुडाले. हा देखावा
काय म्हणतोय?
हरिविजय ग्रंथातील अध्याय क्रमांक 9 आपणासमोर सादर करत आहोत. कालिया मर्दन, कालिया मर्दन.
मी काय म्हणतोय, ही फली कोण पकडेल?
भले आता देव पकडणार.
देव पकडणार. तू काय टाकशील? चेंडू टाकशील? चालेल. देवानं तुम्ही फली पकडा, मी आपला फिल्डिंगला.
मारा, आपण आहोत तिघच.
हा हा
मारा काय लांब गेला तर आमच्या काय
चालेल ना, मी इकडं फिल्डिंगला उभा आहे. तू कुठे जातोस उभा? तू इकडनं टाक. हा या देवानं, तुम्ही इथं उभे राहा. दोन हाताने मारा.
अरे हे पेंड्या, अरे चेंडू गेला धावात,
काय? अरे जोरात मारला आणि देवाने काय करायचा?
आता करायचं काय?
अरे पेंद्या सुद्धा ना टेन्शन घेऊ नका, मी यमुना डोईत उडी टाकून तो चेंडू काढून देऊ तुम्हाला.
हा काय म्हणताय? हा अहो देवानो, तुम्ही उडी टाकाल बरोबर आहे.
आता जीव गेला, देव जीव गेला.
अरे मी काय बोलतोय, देव देव म्हणतात ते बरोबर आहे, पण यशोदे माईने विचारलं तर सांगायचं का आपण?
तेच ना,
हा मग टाकू दे उडी.
मी काय देव म्हणतात ते पण बरोबर आहे. काय आता कसं आहे माहितीये, मी उडी मारली असती, पण कसं आहे, मी मारली तर बुडणार.
हा हा बरोबर आहे, म्हणजे पाणी कमी आहे गावात.
हा नाही, पाणी भरपूर आहे पण मी जड आहे, देव कसे हलकी आहेत.
मग हा बघ तू उडी टाकतो, तू आपला उभा राहा, तो तुम्ही उडी टाका, तू जो काय सावकाशात.
चौकात जावा.
देवाने टेन्शन द्यायला नाही. यशोदे तुझा काना यमुना डोई बुडाला, यशोदे तुझा काना यमुना डोई बुडाला.
डोईवर मातलई अवघड घाट, जाऊया बाजारी. गसयानो डोईवर मातलई अवघड घाट, जाऊया बाजारी.
<laughs>
ओढ मनाला लावतो हा बाजाराचा वार, गोठ्यात जाऊन गवळी दादा काढी दुधाची धार.
काढी दुधाची धार, काढी दुधाची धार.
ओढ मनाला लावतो हा बाजाराचा वार, गोठ्यात जाऊन गवळी दादा काढी दुधाची धार.
काढी दुधाची धार, काढी दुधाची धार.
कासंड्यावरून जाऊया मथुरा नगरी, कासंड्यावरून जाऊया मथुरा नगरी. यांनो डोईवर मातले अवघड घाट, जाऊया बाजारी. यांनो डोईवर मातले अवघड घाट, जाऊया बाजारी.
जाऊया बाजारी, जाऊया बाजारी.
रूप सुंदरी मदन मंदिरी गोकुळची मीनार, नऊवारी साडी जरी किनारी केला शृंगार.
केला शृंगार, केला शृंगार.
रूप सुंदरी मदन मंदिरी गोकुळची मीनार, नऊवारी साडी जरी किनारी केला शृंगार.
केला शृंगार, केला शृंगार.
जाऊ घाई घाई कंसाच्या दरबारी, जाऊ घाई घाई कंसाच्या दरबारी. यांनो डोईवर मातले अवघड घाट, जाऊया बाजारी. यांनो डोईवर मातले अवघड घाट, जाऊया बाजारी. सोनेरी किरणाची झाली आगी दवा बिंदुवरी, गरगर वारा डोंबे अंबरा पादर वाऱ्यावरी. यांनो डोईवर मातले अवघड घाट, जाऊया बाजारी. यांनो डोईवर मातले अवघड घाट, जाऊया बाजारी.
हॅलो, रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक पुढील प्रमाणे. आई एकविरा ट्रॅव्हल्सचे मालक 9555 प्रतीक धुरवणे यांच्याकडून या गवळणीसाठी 100 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे संदेश मिरगळ, जयकुमार चाळके, संदेश मिरगळ, जय.